शहरात वाढत्या मालमत्ता चोरीच्या घटनांना आळा घालण्यासाठी नाशिक पोलीस आयुक्तालयातर्फे विशेष गस्त घालण्याचे आदेश पोलीस आयुक्त माननीय श्री संदीप कर्णिक यांनी दिले होते. त्यानुसार भद्रकाली पोलीस स्टेशनच्या गुन्हे शोध पथकाने एका घरफोडी प्रकरणाचा यशस्वी तपास करून विधी संघर्षित बालकाला ताब्यात घेतले. दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी भद्रकाली पोलीस ठाण्यात घरफोडीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. गुन्हे शोध पथकाने तांत्रिक तपास आणि मानवी साधनांचा वापर करून अथक परिश्रम घेतले असता हा गुन्हा एका विधी संघर्षित बालकाने केल्याचं निष्पन्न झालंय. दिनांक तेवीस ऑगस्ट रोजी वडाळा परिसरातून बालकाला ताब्यात घेण्यात आलंय. चौकशीत त्याने घरफोडीची कबुली दिली असून त्याच्याकडून चोरीस गेलेले अंदाजे दोन लाख त्रेपन्न हजार किमतीचे सोन्या चांदीचे दागिने व वस्तू जप्त करण्यात आल्या. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक सिराज शेख करीत आहे. ही कारवाई पोलीस आयुक्त माननीय श्री संदीप कर्णिक, परिमंडळ दोनचे पोलीस उपायुक्त माननीय श्रीमती मोनिका राऊत, सरकारवाडा विभागाचे सहाय्यक पोलीस आयुक्त माननीय श्री नितीन जाधव आणि भद्रकाली पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री राकेश चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. कारवाईत सहाय्यक पोलीस निरीक्षक सत्यवान पवार, पोलीस उपनिरीक्षक सिराज शेख तसेच गुन्हेशोध पथकातील नरेंद्र जाधव, संदीप शेळके, संतोष काकड, सतीश साळुंके, कय्यूम सय्यद, अविनाश जुंद्रे, प्रभाकर आहिर, धनंजय हासे, जितेंद्र पवार, जावेद शेख, तौसिफ सय्यद, नारायण गवळी, निलेश विखे, अविनाश थेटे व गुरुदत्त गांगुर्डे यांचा मोलाचा सहभाग होता. भद्रकाली पोलीस स्टेशनच्या गुन्हेशोध पथकाच्या या कामगिरीचे शहरात कौतुक होते. Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.